कधी शिवीगाळ, कधी कार्यकर्त्याला मारहाण, कधी घोटाळ्याचे आरोप, वादग्रस्त भूमिकांमुळे चर्चेत राहणारे अब्दुल सत्तार. छत्रपती संभाजीनगरमधून बातमी आहे. काँग्रेस, त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आता एकनाथ शिंदेंची शिवसेना असा राजकीय प्रवास करणारे मंत्री अब्दुल सत्तार नेहमीच आपल्या राजकीय जीवनात वादग्रस्त वक्तव्य आणि भूमिकांमुळे चर्चेत राहिले आहेत. मग कधी हनुमानाच्या नावाने शिवीगाळ असो किंवा आपल्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला केलेली मारहाण असो किंवा महिला नेत्यांवर खालच्या भाषेत केलेली टीका असो अथवा अनेक घोटाळ्यांचे आरोप आरोपही असोत, अब्दुल सत्तार नेहमीच वादग्रस्त भूमिकांमुळे चर्चेत राहतात. हेच अब्दुल सत्तार आता पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात लाठीचार्ज करण्यात आला. विशेष म्हणजे खुद्द सत्तार यांनी दिलेल्या तोंडी आदेशानंतर हा लाठीचार्ज केला गेला आहे. वादग्रस्त भूमिकांमुळे चर्चेत राहणारे अब्दुल सत्तार यांच्या आजपर्यंत वादग्रस्त घटनांचा आढावा घेऊयात. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वाढदिवसानिमित्त सिल्लोड येथे बुधवारी गौतमी पाटील या लावणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर काही वेळाने समोर बसलेल्या काही तरुणांनी हुल्लडबाजी सुरू केली आणि त्यामुळे कार्यक्रम थांबवावा लागला. कार्यक्रम थांबल्याने अब्दुल सत्तार माईक घेऊन थेट व्यासपीठावर पोहोचले. त्यांनी पोलिसांना हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर थेट लाठीचार्ज करून त्यांना जे जेलमध्ये टाकण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर पोलिसांनी लाठीमार केला.
नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल. ए खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? पाहतो का? बैस खाली. ए पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस. काल सिल्लोड शहरामध्ये रात्री गौतमी पाटलांची लावणीचा कार्यक्रम होता, पुण्याचा ऑर्केस्ट्रा होता. या कार्यक्रमामध्ये साठ ते पासष्ट हजार लोक आले आणि या परिस्थितीमध्ये काही विरोधी पक्षाचे पाच पंचवीस हुल्लडबाज लोक तिथे पाठवून तो कार्यक्रम फेल व्हावा, कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम आणि विशेषतः उद्ध्वस्त त्याला उधळण्याचा काम याचा काही लोकांचा कट होता, त्या पाच पंचवीस लोकांचा, त्यांना कंट्रोल करण्यासाठी आमची ग्रामीण भागाची जी बोली आहे त्या शब्दामध्ये मी बोललो आणि याच्याबद्दलही कोणाच्या मनामध्ये काही थोडीफार शंका कुशंका झाली असेल तर मी निश्चित त्याची दिलगिरी व्यक्त करेल. परंतु ही जी परिस्थिती आहे, वीस हजार महिला होत्या, लहान मुलं होते, पासष्ट हजार जनता होती, अशामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी हे जे केलेली हुल्लडबाजी आहे हे भविष्यामध्ये करू नये ही माझी हात जोडून त्यांनाही विनंती राहील. शेवटी हा फेस्टिवल सिल्लोड शहराचा आहे आणि कोणत्याही गावामध्ये, कोणत्याही शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर महिला, लहान लहान मुलं त्या कार्यक्रमाला येतात आणि कार्यक्रमावर आल्यानंतर ते सुरक्षित त्यांच्या घरी जावं आणि कार्यक्रम यशस्वी व्हावं यासाठी काही शब्दाचा वापर जे मी केला त्यावेळची परिस्थिती इतकी गंभीर होती का कदाचित मी हे अशा पद्धतीने काही चुकून काही जे शब्द निघाले, परंतु त्यावेळच्या परिस्थितीला कंट्रोल करण्यासाठी अजून आमचे सात दिवस कार्यक्रम आहे. सात दिवसामध्ये अनेक कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये आता आमच्याकडे आनंदनगरी आहे. आनंदनगरीमध्ये सिल्लोड तालुक्याच्या महिला भगिनी, लहान मुलं हे पंचवीस ते चाळीस हजारपर्यंत येतात दररोज. हे सर्व शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम फेस्टिवलच्या माध्यमातून जंगीपट असेल, बैलगाडीची शर्यत असेल, खो खो कबड्डीचे गेम असेल किंवा इकडे कुस्ती असेल, तिकडे क्रिकेट असेल, अशा वेगवेगळ्या फेस्टिवलमध्ये आम्ही आमचे सिल्लोड तालुक्याचे कर्मचारी, अधिकारी, व्यापारी आणि विशेषतः शिवसेनेचे आमचे पुरे प्रमुख कार्यकर्ते, सर्व नेते एकत्रित येतात आणि हा कार्यक्रम सिल्लोड शहराचा फेस्टिवल साजरा करतात. माझी अजून सात दिवस कार्यक्रम चालणार आहे. आपल्या माध्यमातून एकच विनंती राहील का भविष्यामध्ये अशा पद्धतीने कोणत्याही कार्यक्रमामध्ये काही हुल्लडबाजी करणाऱ्या लोकांना पाठवून त्या कार्यक्रमा जो सिल्लोडमध्ये होतोय त्या फेस्टिवलला गालबोट लावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. परंतु मी जे शब्द बोललो या त्या शब्दाच्या बाबतीत कोणाचे मन दुखले असेल तर परत एकदा मी त्याची खेद व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.